शिवडा खातो शिवडा.
मम्मी, ए मम्मी, स्वप्नीकडे पाय.
तू काय ना कधी
पियू, कसं वाटत ते पिक्चर? कुठे गेला पियू? पियू कुठे गेला हो? दिसतच नाही.
इंगल गिंगल कोण आणली होई?
तिब्बत की जंग में मुगलों ने फतेह हासिल कर ली है जहांपनाह.
नमस्कार, मी Trupti, Trupti vlog tech या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत अशा एका ऐतिहासिक चित्रपटाबद्दल जो प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयाला भिडणारा चित्रपट आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे छावा. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांचा वीर पराक्रम, त्यानंतर त्यांनी दिलेलं स्वराज्यासाठी बलिदान आणि त्यांच्या संघर्षावर हा चित्रपट प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर मी माझं प्रामाणिक मत या चित्रपटाच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माझं प्रामाणिक मत सांगणार आहे. तर मला काय कसं वाटलं, दिग्दर्शक कसं होतं, अभिनव कसा होता, त्यानंतर संगीत कसं होतं, तर हे मी माझं प्रामाणिक मत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचंही मत काय आहे तर ते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर चला तर व्हिडिओला जास्त वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. स्टॉप. छावा हा चित्रपटाची सुरुवातच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूच्या बातमीने होतं. औरंगजेबाची जी भूमिका साकारलेली आहे ते अक्षय खन्ना यांनी साकारलेली आहे आणि अतिशय छान अशी भूमिका त्यांनी, जसे औरंगजेब होते अगदी तशीच भूमिका त्यांनी त्या चित्रपटामध्ये साकार केलेली आहे. त्यांचा संवाद खूप कमी ऐकायला मिळतो आपल्याला, पण त्यांच्या हावभाव, त्यांची ॲक्शन आणि त्यांच्या डोळ्यातून त्यांची क्रूरता, ते किती अत्याचारी होते हे आपल्याला त्या चित्रपटातून आणि त्या डोळ्यातून आणि त्यांच्या कृतीतून आपल्याला झळकण्यात येते आहे. त्यांचा संवाद खूप कमी वापरण्यात आलेला आहे, पण त्यांच्या ॲक्शनमध्ये आणि कृतीमध्ये ते आपल्याला कळतं की ते किती क्रूर होते आणि किती क्रूरताने ते मराठी साम्राज्यासोबत वागत होते. तर खूप छान अशी भूमिका त्यांनी केलेली आहे. तर चित्रपटाची सुरुवातच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूच्या बातमीने होतं आणि औरंगजेबाला जेव्हा कळतं की आता छत्रपती शिवाजी महाराज गेलेले आहे आणि आता आपलं मराठी साम्राज्य जे आहे ते आपलं आहे, तर त्यांना खूप आनंद होतो. आणि तेवढ्यातच लगेचच एक त्यांच्याजवळ बातमी येतं की छत्रपती संभाजी महाराज यांनी बुऱ्हाणपूरवर आक्रमण केलं आणि त्यांची संपत्ती लुटून नेली. तर हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा ते प्रण घेतात की जोपर्यंत मी शंभूराजे यांना कैद करत नाही तोपर्यंत मी माझ्या डोक्यावरचा ताज, जो त्यांच्या डोक्यावर जो ताज असतो तो परिधान करणार नाही, असा ते एक प्रण घेतात. आता इकडे काय होतं, इकडे जेव्हा बुऱ्हाणपूर सगळ्यात पहिले आपल्याला बुऱ्हाणपूरमध्ये आक्रमण होतं आणि सर्वात पहिले आपल्याला जी छत्रपती संभाजी महाराज यांची झलक आपल्याला बघायला मिळतं आणि संभाजीराजे यांचा रोल प्ले केलेला आहे विकी कौशल यांनी. खूप मस्त असा अभिनय त्यांनी केलेला आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या म्हणजे प्रेक्षकांना कुठल्याच त्यांच्यासाठी असा कुठेच असं त्यांना म्हणजे संभाजी राजांबद्दल आपल्याला जो अभिमान वाटतो, जो त्यांनी दिलेला जे त्याग आहे, त्यांचा जो संघर्ष आहे, अतिशय उत्कृष्ट रित्या त्यांनी पार पाडलेला आहे त्या पिक्चरमध्ये आणि खूप मस्त उत्कृष्ट असा अभिनय त्यांनी त्या चित्रपटामध्ये केलेला आहे. असं जेव्हा त्यांनी पहिली झलक दाखवतं, त्यांनी पहिली झलक आपल्याला विकी कौशलची तिथे शंभू राजे यांची बघायला मिळतं, तेव्हा असं वाटतं की साक्षात आपल्यासमोर संभाजी महाराज उभे आहेत आणि खूप मस्त असा अभिनय त्यांनी केलेला आहे. तर जेव्हा बुऱ्हाणपूर लुटलं जातं, बुऱ्हाणपूरमध्ये आक्रमण होतं, तेव्हा त्यांना सिंहाच्या कोठडीमध्ये टाकलं जातं आणि सिंहासोबतचे जे फाईट आहे ते अतिशय अत्यंत खूप छान अशी फाईट आहे दाखवलेली आहे आणि प्रत्येक मराठी माणसाचा सीना चौडा करेल अशी ती फाईट आपल्याला बघण्यात, लढाई जी आहे ती बघण्यात मिळालेली आहे. आणि त्यावरून आपल्याला कळतं की ती संभाजी महाराज किती बलशाही होते, बलिदान दिलेलं आहे आपल्या स्वराज्यासाठी, हे आपल्याला त्या पिक्चराच्या माध्यमातून आपल्याला कळते आहे आणि त्या पिक्चरामधून आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. सिंहाची जी लढाई आहे, दोन्ही हाताने ते जबडा फाडतात आणि उत्कृष्टरित्या ते प्रदर्शन दाखवलेलं आहे आपल्याला. तर खूप मस्त अशी विकी कौशलने तो अभिनय केलेला आहे आणि व त्यांना शोभेसी अशी ती भूमिका संभाजीराजांची ती भूमिका अशी शोभून दिसते आहे. खूप मस्त असा अभिनय त्यांनी केलेला आहे. त्यानंतर येतं दिव्या दत्ता. दिव्या दत्ता यांनी छत्रपती संभाजीराजे यांची सावत्र आई यांनी सोयराबाई, छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी सोयराबाई यांचा रोल प्ले केलेला आहे आणि त्यांचा रोल थोडा थोडा दाखवलेला आहे. थोडे निगेटिव्हमध्ये त्यांना रोल दाखवलेला आहे आणि ठीकठाक आहे, थोडासाच आहे त्यांचा रोल, जास्त रोल प्ले केलेला नाही आहे त्यांनी. त्यानंतर विनीत सिंह कुमार यांनी कवी कलश यांनी रोल प्ले केलेला आहे. तर तोसुद्धा खूप शेवट मी तुम्हाला सांगतेच की त्यांचा रोल काय होता त्या ॲक्च्युअलमध्ये. तर त्यानंतर आपल्याला कुठेतरी BGM जे BGM होतं, बॅकग्राऊंड म्युझिक होतं, ते आपल्याला कुठेतरी कमी वाटलं. संगीत खूप छान दिलं, AR रहमानने संगीत दिलं या पिक्चरला, या संगीत दिलेलं आहे. आणि आया रे तुफान, त्यानंतर जाने तू ना, खूप मस्त असं संगीत दिलेलं आहे AR रहमानने. पण BGM कुठेतरी आपल्याला कमी वाटलं. मला असं स्वतःला असं पर्सनली असं वाटलं की BGM जसं औरंगजेब आहे, औरंगजेबाला प्रत्येक त्यांच्या ॲक्शनला, प्रत्येक त्यांच्या कृतीला जसं मुघलशाहीला शोभेल, मुघल प्रशासनाला शोभेल असं त्यांनी तिथं BGM वापरलं गेलेलं आहे. तसंच सेम या आपल्याहीकडे जसं मराठमोळे साजेसं असं BGM आपला जसं येसुबाई आणि आपल्या छत्रपती संभाजीराजे यांच्या ते संवाद किंवा त्यांच्या वैयक्तिक ज्या लढाया आहे त्याच्यामध्ये थोडंसं BGM द्यायला पाहिजे होतं, मराठमोळी साजेसं असं BGM द्यायला पाहिजे होतं, तर ते मला कुठेतरी थोडं कमतरता वाटली. दिलं असतं ते BGM आपल्याला काही काही दृश्यांमध्ये दाखवलेलं आहे, काही काही दृश्यांमध्ये ते दाखवलं नाही आहे, तर थोडेसे तिथे कमतरता वाटली. तर हे द्यायला दिलं असतं तर आणखी चित्रपट खूप छान असा उत्कृष्ट असा बघणाऱ्यांना असा वाटला असता. तर हे झालं आहे आता आपलं संगीत. त्यानंतर आपल्याला शेवटचा जो असतो छत्रपती संभाजीराजे यांना शेवटची जी लढाई असते, छत्रपती संभाजीराजे यांना कैद करतात, यांचे 150 सैनिक असतात, त्यांचे 5000 सैनिक मुघलशाही यांच्या स्वराज्याकडे येत असतं मराठ्यांना छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी. आणि खूप आक्रमण होतं, त्या आक्रमणामध्ये लढाईमध्ये सर्व सैनिक छत्रपती संभाजी मराठ्याचं सगळं सैनिक मारलं जातं आणि फक्त त्यामध्ये कवी कलश आणि आपले शंभूराजे हे जिवंत असतात आणि यांना कैद केलं जातं. आणि शेवटचे जे 45 मिनिटं आहे चित्रपटाचे खूप इमोशनल आहे आणि प्रत्येक मराठी चित्रपट बघायला जोही कोणी असेल त्या थिएटरमध्ये प्रत्येकांचे डोळे पाणावलं जातं आणि प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येतं असा हा चित्रपट आहे. शेवटची जे कविता आहे कवी कलश आणि शंभूराजे यांची जी कविता आहे ती खूप बॉन्डिंग आहे त्यांची दोघांची आणि अगदी इमोशनल टच अशी ती कविता प्रत्येकांच्या हृदयाला भिडणारी अशी ती कविता ते त्या पिक्चरमध्ये सादर करते आणि प्रेक्षकांच्या डोळ्यातून अगदी अश्रू वाहते. मलासुद्धा रडायला आलं. आणि जोही कोणी तो पिक्चर बघेल तर शेवटच्या त्या 45 मिनटाच्या पिक्चरमध्ये खरंच डोळ्यातून पाणी पडेल असा हा चित्रपट उत्कृष्टरित्या सादर केलेला आहे, प्रकाशित केलेला आहे. तर हे होतं चित्रपटाचा माझा रिव्ह्यू. मला थोडं BGM कमी वाटलं तर तेच मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्हीसुद्धा मला हा चित्रपट बघण्याचा योग 15 वर्षानंतर आलेला आहे, कारण कॉलेजमध्ये होतो तेव्हा तो चित्रपट आम्ही बघायचो. जोही चित्रपट रिलीज झाला तर बरेचसे असे पिक्चर बघायला जायचो, पण लग्न झाल्यानंतर चित्रपट बघण्याचा योग आलेला नव्हता. तर हा 15 वर्षानंतर हा योग आलेला आहे, तोही माझ्या मैत्रिणीबरोबर आलेला आहे. तर आम्ही मैत्रिणी वगैरे सगळे सोबत गेलो होतो पिक्चर बघायला. आणि विशेष म्हणजे माझ्या मुलालासुद्धा बघण्याची खूप इच्छा होती. इथे काही स्कूलनी पिक्चर बघायला नेलेले आहे आणि काही स्कूलने ते स्किप केलेलं आहे. तर मला माझ्या मुलाला न्यायचं होतं पिक्चर बघायला, त्यांना दाखवायचं होतं की छत्रपती संभाजी महाराजांचा त्यांनी केलेले दिलेले स्वराज्यासाठी बलिदान आणि त्यांनी त्यांनी केलेला संघर्ष हे मला दाखवायचं होतं, तर तोच आम्ही बघितला आणि खूप आनंद झाला आणि खूप अश्रूसुद्धा अनावर येत नव्हते. म्हणजे एवढा हा चित्रपट इमोशनली टच करून गेलेला आहे शेवटच्या 45 मिनिटाचा. तर तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीबरोबर, सहकुटुंबासोबत जा आणि हा चित्रपट बघा आणि चित्रपट बघितल्यानंतर मला सांगा की ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला कशाची कमतरता वाटलेली आहे आणि तुम्ही तुमचा रिव्ह्यू मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नौका.